नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन update मध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या चार ते पाच दिवसापासून व्हिडिओ बनवत आहोत की पीक विम्याचं वाटप अकरा अकरा ऑगस्टपासून होणार आहे, अकरा ऑगस्टपासून होणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच तारीख आपण दिलेली होती की सुरुवात पीक विम्याची अकरा ऑगस्टपासून होणार आहे. जो थकीत पीक विमा आहे, खूप शेतकरी थकीत पीक विम्याची प्रतीक्षा करत आहेत. या सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्या प्रणालीतून अकरा ऑगस्ट रोजी कार्यक्रम होईल व त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतील असं आपण या अगोदर सांगितलेलं होतं. आणि अखेर आज त्या गोष्टीची प्रचिती पूर्ण झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहे. जे शेतकरी आजपर्यंत पीक विमा भरलेले होते, परंतु काही अडचणीमुळं त्यांचा पीक विमा थकलेला होता आणि तो थकीत पीक विमा तीस लाख शेतकऱ्यांना बत्तीसशे कोटी रुपयाचं वाटप आज माननीय देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांच्या माध्यमातून राजस्थान येथून झालेला आहे. जे तीस लाख शेतकरी प्रलंबित होते, पीक विम्यापासून वंचित होते, त्यांचा पीक विमा थकलेला होता, त्यांनी आज एका क्लिक करून त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकायला आजपासून सुरुवात केलेली आहे. आता आज ते बटन दाबण्यात आले, क्लिक करण्यात आले, त्यामुळं खूप शेतकऱ्यांना पैसे आज येतील असं नाही आहे. काही शेतकऱ्यांना पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. खूप शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत. आपण जो टायटल आणि थंबनेल आहे त्या थंबनेलवर डायरेक्ट स्क्रीनशॉटच आहे पीक विम्याचे पैसे पडलेला. आणि तुम्हाला या माध्यमातूनही दाखवतो की आज अकरा ऑगस्ट रोजी दोन ते अडीचच्या दरम्यान कार्यक्रम पूर्ण झाला आणि त्यावेळेस क्लिक करण्यात आलं व त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात आत्ता झालेली आहे. हा मेसेज प्रूफ. खूप शेतकरी म्हणत होते की बातमी फेक आहे, पीक विमा येणार नाही, काहीतरी बोलतोय. पिक विमा पडायला सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनलवरून पहिल्यांदा आपण update दिली होती की अकरा ऑगस्टपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होईल. सुरुवात झाली आहे, प्रूफ आहे. नऊ हजार चारशे त्र्याण्णव अवेलेबल बॅलन्स आहे. पीक विमा पडलेला आहे नऊ हजार चारशे त्रेपन्न रुपये, सहा हजार चारशे चौतीस रुपये टोटल पीक विमा सहा हजार चारशे चौतीस रुपये पीक विमा पडलेला आहे. अकरा ऑगस्ट आज एक तास बरं झालं पडून.
खूप शेतकऱ्यांच्या स्क्रीनशॉट येत आहेत. हा स्क्रीनशॉट आलेला आहे, हा माझ्या गावातील स्क्रीनशॉट आहे. त्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. अकरा ऑगस्ट आहे आज. आपण सांगितलं होतं की अकरा ऑगस्टपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होईल, त्याची सुरुवात झालेली आहे. आसपास माझ्या गावात पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. आता विषय राहिला कुणाचे पैसे आले आणि अजून ज्यांचे आलेले नाहीत त्यांचं येतील का. ज्या शेतकऱ्यांचं अमाऊंट दाखवत होती ऑलरेडी पीक विम्याचं स्टेटस चेक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांची अमाऊंट दाखवत होती, आपला व्हिडिओ विस्तारित नंतर येईल, परंतु आताचा जो व्हिडिओ होतोय तो व्हिडिओ पिक विमा वाटपाला सुरुवात झाली याविषयी आहे. नंतर पूर्ण update घेऊन नंतर मोठा व्हिडिओ येईल. ज्या शेतकऱ्यांची अमाऊंट दाखवत होती, ज्या शेतकऱ्यांची स्टेटस चेक केल्यानंतर अमाऊंट दाखवत होती त्या शेतकऱ्यांचे खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहे. महत्त्वाची गोष्ट, पहिला मुद्दा हा, ज्या शेतकऱ्यांची अमाऊंट दाखवत होती त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. ज्यांचं कॅल्क्युलेटेड आहे त्याचं कॅल्क्युलेशन होत आहे ते पडून जातील. ज्यांचं अवेटेड आहे त्यांचेही प्रोसेस होईल, स्टेटस update होईल. ज्यांची अमाऊंट काहीच दाखवत नाही आहे सध्या तरी त्यांचं स्टेटस update होजी तर वाट पाहावी लागेल. जर update झालं तर त्यांचे पैसे पडू शकतील. ज्यांचे पैसे पडलेले आहेत या अगोदर तर स्टेटसमध्ये पेड म्हणून दाखवतं आहे, क्लेम स्टेटस सक्सेसफुली. काही शेतकऱ्यांना या अगोदर जर पीक विम्याची रक्कम पडली असेल तर तिथे डबल पिक विमा त्या शेतकऱ्यांना मिळणार नाही, पहिली गोष्ट. आता विषय यामध्ये कसा आहे, अजून संपूर्ण डिटेल यायचे आहेत. सुरुवात पिक विमा वाटपाला झाली आहे, याचा प्रूफ आपण दाखवला, त्याचा स्क्रीनशॉट पण आपण दाखवला. आता हे पैसे कोणते कोण्या शेतकऱ्याचे पडत आहेत आणि कोणत्या शेतकऱ्याचे पडणार नाहीत. आता सध्या आपण एक कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की स्टेटस update व्हायला सुरुवात होईल. आजपासून जर स्टेटस काही शेतकऱ्यांचे update होईल. विषय कसा, आज पिक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे याचा अर्थ आज सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे पडून जातील असं नाही आहे. कमीत कमी आज एका क्लिकवर जी मोहीम आहे त्या मोहिमेला सुरुवात झाली आहे आणि वाटपाला पण सुरुवात झालेली आहे हे दिसतंय. ज्या शेतकऱ्यांचे अमाऊंट दाखवत होते त्या शेतकऱ्यांच्या अमाऊंट सध्या खात्यावर काही शेतकऱ्यांच्या पडलेल्या आहेत. अजूनही ज्या शेतकऱ्यांच्या अमाऊंट दाखवत आहेत त्या अमाऊंट पडून जातील. आत्ता सुरुवात झाली आहे, फक्त लक्ष ठेवून राहा. ज्यांचं कॅल्क्युलेशन चालू आहे त्याचे अमाऊंट दाखवेल. आता आपल्याला प्रतीक्षाच करावी लागणार आहे, कारण सुरुवात आजपासून झाली आहे. टेटलमध्ये बदल खूप व्हायला सुरुवात झालेत. माझाच मुद्दा सांगतो, माझं Rabbi हंगामाचं मी स्टेटस चेक करत होतो. त्या Rabbi हंगामाच्या स्टेटसमध्ये महत्त्वाचा मोठा बदल झाला आज. मी कालपर्यंत स्टेटस चेक करत होतं तर कालच्या स्टेटसमध्ये अमाऊंट दाखवत होतं, आता आज अमाऊंट गायब झाली आहे. नेमकी भानगड काय समजायला मार्ग नाही आहे. माझी अपेक्षा होती ते अमाऊंट जी दाखवत आहे ते अमाऊंट येईल, परंतु ते अमाऊंट आज सकाळपासून गायब आहे. म्हणजे विमा कंपनीचं नेमकं काय चाललं आहे माहीत नाही, परंतु सध्याची परिस्थिती ही आहे, जो पिक विमा दाखवला जातोय सध्या आजच्या डेटमध्ये तो खात्यावर पडायला सुरुवात झाली आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा अजून दाखवत नाही त्यांनी update होईपर्यंत वाट पहा. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा अमाऊंट दाखवत आहे पिक विमा पडण्याची वाट पहा. ज्यांचं स्टेटस update झालेलं नाही त्यांनीही update होण्याची वाट पहा. आता आपल्याजवळ पर्याय नाही आहे. सुरुवात पिक विमा वाटपाची झालेली आहे हे स्पष्ट आहे, हे दिसतंय. परंतु आता अजून काय काय बदल स्टेटसमध्ये होतात हे पाहणंही औत्सुक्याचं आहे. कारण आजच्या डेटमध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होईल असं सांगण्यात आलेलं होतं, त्याची सुरुवात झाली आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे पडतात, कारण ज्या update आलेल्या आहेत त्या update आपल्या तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आता पुढेही ज्या update येतील त्याही पोहोचणार आहेत. परंतु आता सध्या तर कमीत कमी वाटपाला सुरुवात झाली आहे, कारण खूप शेतकरी थकीत जे पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते त्यांच्या अमाऊंट दाखवत होती त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहे. आता कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना पैसे पडलेत मला माहीत नाही आहे, जे आलेत ते मी समोर दाखवलो आहे. आणि आता ज्या ज्या शेतक जे जे शेतकरी व्हिडिओ पाहत आहेत त्या शेतकऱ्यांना विनंती आहे, जर तुमच्या पी तुमचं जर पीक विम्याचं स्टेटस दाखवत असेल आणि जर तुम्हाला अमाऊंट पडल्या असेल तर लागलीच कमेंट करा, जेणेकरून कसं आहे समजते की पिक विमा इतरही जिल्ह्यामध्ये पडायला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना पिक विमा पडला त्यांनी कमीत कमी कमेंट करा, माझा पडला आहे आणि कोणत्या सीझनचा आहे, बावीसचा आहे, तेवीसचा, चोवीसचा, जो असेल तो असेल, अमाऊंटही सांगा, जेणेकरून माहिती होईल की प्रत्येक जिल्ह्यामध्ये वितरणाला सुरुवात झाली आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण अजून सुरू झालेलं नाही. कसं आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये राज्य शासन असो केंद्र सरकारनं कालच्या अपडेटमध्ये सांगितलेलं होतं की आजपासून पिक विमा वाटपाला सुरुवात करायची आहे. काही जिल्हे तयारीत असतात, काही जिल्हे तयारीत नसतात, त्यामुळं त्यांची प्रोसेस आजपासून जर चालू झाली तर आज संध्याकाळपर्यंत अजून पैसे पडतील, उद्याही पैसे पडतील. त्यामुळे कमीत कमी आजच्या अपडेटमधून इतकंच आपल्याला सांगायचं आहे की पिक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. ज्या तारखेची आपण इतके दिवस प्रतीक्षा करत होतो अखेर ती तारीख आज आली. दुपारी बारापासून पिक विमा पडेल असे काही जणांनी सांगितलं, परंतु दोन तीन वाजता कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे पडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आनंदाची गोष्ट हीच आहे की ज्या तारखेची आपण प्रतीक्षा करत होतो अकरा ऑगस्टची, आणि त्या अकरा ऑगस्टला शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला मी थंबनेलला स्क्रीनशॉट पण दिलेला आहे, त्याचबरोबर आलेला मेसेज पण मी दाखवलेला आहे. सहा हजार चारशे चौतीस रुपये क्रेडिट बाय अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ए पी बी प्रधानमंत्री फसल बीमा सहा हजार चारशे चौतीस पीक विमा पडायला सुरुवात झालेली आहे. आता पुढची जी व्यवस्थित update घेऊन पुढचा व्हिडिओ आपला येईल. सध्या तरी पीक विमा पडायला सुरुवात झाली, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आता पुढचा कोणत्या शेतकऱ्यांना पडणार आहेत, कोणत्या कोणत्या शेतकऱ्याला पडलेत याच्या पूर्ण माहिती घेऊन डिटेल घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण येणारच आहोत. परंतु जी तारीख आपण सांगितलेली होती अकरा ऑगस्टची, त्याच तारखेला आज पीक विमा पडायला सुरुवात झाली आहे. सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.